Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या आहे दसरा म्हणजेच विजयादशमी. 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार या दिवशी हा दसरा हा आलेला आहे. त्याचबरोबर स्वामी सेवेचा जो वार आहे तो म्हणजे गुरुवार स्वामी महाराजांचा, तर या दिवशी गुरुवारही आलेला आहे. त्यामुळे सोन्याहून पिवळा आहे, म्हणजेच की आपल्याला या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची ही जी सेवा आहे ती करायची आहे आणि आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये अडथळे, प्रॉब्लेम आहे हे येत असतात, आपल्या कोणत्याही जर कामामध्ये अडथळे निर्माण होत असेल, कोणतेही काम आहे ते यशस्वीरित्या जर पार पडत नसेल, मुलं असतील अभ्यासामध्ये त्यांच्या प्रॉब्लेम असेल, तुमच्या आर्थिक अडचणी असतील किंवा तुम्हाला एखादी जागा खरेदी करायची आहे तर तीही तुम्हाला घेणं मध्ये बरेचसे अडथळे आहेत हे निर्माण होत आहेत. असं बऱ्याच वेळेस आहे ते आपल्या बाबतीत आहे ते नेहमी आहे ते घडत राहतं. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे, हा जर उपाय जर केला तर अशा प्रकारच्या अडचणी आहेत हे आपल्याला वर्षभर आहेत ह्या येणार नाहीत. हा एवढा प्रभावशाली आणि एवढा हा खास उपाय आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये हा उपाय आहे तो केला जातो. स्वामी समर्थांचे जे सर्व भक्त आहेत हे प्रत्येक वर्षी हा उपाय आहे ते करत असतात. मीही स्वतः माझ्या घरामध्ये हा उपाय आहे तो दरवर्षी करते, माझे मिस्टर करतात. म्हणजेच की आपल्याला आपल्या घरामध्ये प्रत्येकाने हा उपाय आहे तो सेपरेट जरी केला तरी चालतो. म्हणजे मुलाने वेगळा केला, आईने वेगळा केला, मुलीने, मिस्टरांनी किंवा आजी आजोबा, चुलता चुलती, प्रत्येकाने सेपरेट हा उपाय केला तरी चालू शकतो. प्रत्येकाने आपल्या स्वतःसाठी हा उपाय आहे तो करायचा आहे. यावरती आपल्याला सेवा ही करायची आहे आपट्याच्या पानांवरती. ती कशा पद्धतीने करायची आहे याची माहिती आता आपण पाहूया. स्वामी समर्थ महाराजांचं जर केंद्र जर तुमच्या जवळपास असेल तर त्या ठिकाणी नक्की जावं किंवा मंदिर जरी असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे. आणि जरी नसेल तर आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याच्यासमोर बसून हा आपल्याला उपाय आहे तो करायचा आहे. आता एखाद्याच्या कडे जर स्वामी समर्थ महाराजांचा जर फोटो जर नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी मंदिरात किंवा केंद्रामध्ये जा आणि त्या ठिकाणी जाऊन हा उपाय आहे तो तुम्ही नक्कीच करू शकता. आता हा उपाय आपण कसा करायचा आहे तर स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जाताना आपल्याला आपट्याची पानं आहेत ती घेऊन जायची आहेत. आपट्याची पानं घेऊन ज्यावेळेस आपण जाणार आहोत त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला एकूण 3 पानं आहेत ही स्वामींना अर्पण आहेत ही करायची आहेत. आपट्याची पानं स्वामींच्या चरणी तुम्ही घरात करा, केंद्रात करा किंवा कुठं जरी केला तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही करणार आहात त्या ठिकाणी स्वामींच्या चरणी ही आपल्याला 3 पानं आहेत ही अर्पण आहेत ही करायची आहेत. त्यानंतर आपल्याला थोडा वेळ आहे ते थांबायचं आहे. एक 5 मिनटं जरी तुम्ही थांबला तरी चालेल. नंतर आपण जे अर्पण केलेली जी पानं आहेत ते आपण नंतर उचलून घ्यायचे आहेत आणि त्यामधील जी अडीच पानं आहेत, म्हणजे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे की आपल्याला अडीच पानं आहेत ते कशाला म्हणायचं आहे, तर तशा पद्धतीने अडीच पानं आहेत ही आपल्याला घ्यायची आहेत. हा उपाय आहे तो तुम्ही घरातील प्रत्येकाने वेगवेगळा आहे ते करायचा आहे की एकानेच करावा असं नाही. हा उपाय करत असताना म्हणजे आपण ह्या ज्या पानावरती जी सेवा करणार आहे ती आपल्याला फक्त 12 ते 12:30 दुपारी या कालावधीमध्ये आहे ती करायची नाही, कारण स्वामी समर्थ महाराजांचा हा भिक्षेचा कालावधी असतो. त्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला हा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा नाही. इतर वेळेस तुम्ही दिवसभरामध्ये कधी आहे ती करू शकता. दसरा आहे, घरामध्ये भरपूर काम असणार आहेत, भरपूर धावपळ असणार आहे, जरी सुट्टी असली तरीही हा उपाय आहे तो आपल्याला दिवसभरामध्ये आहे तो कधीही करायचा आहे. आता तुम्ही म्हणसाल की हा जर उपाय जर केला तर खरंच फरक हा पडतो का, काही होतं का? हे बघा, हा जर उपाय केला तर नक्कीच फरक आहे तो पडतो. शेवटी बघा, आपल्याला आपल्या नशिबाची साथ आणि दैवी साथ ही असणं आपल्याला खूप गरजेचं असतं. शेवटी आपलं प्रारब्धही असतं, पण त्याचबरोबर जर दैवी साथ असेल आणि नशिबाची जर साथ जर असेल तर आपल्याला आपण कोणत्याही गोष्टीवरती विजय मिळवू शकतो, यश मिळवू शकतो कोणत्याही गोष्टीमध्ये. आणि हीच दैवी साथ आणि नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. आपण स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा आणि विश्वास ठेवून हा जर उपाय जर अगदी मनापासून जर केला तर तुम्हाला नक्कीच चांगला फरक आहे तो जाणवेल. तुमचे जे काय अडचणी असतील, आर्थिक असो किंवा तुमच्या ज्या कौटुंबिक समस्या असतील, तुमच्या वैयक्तिक समस्या असतील, त्या सर्व काही नक्कीच दूर होतील. आता ही अडीच पानं आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर नंतर ती आपल्या उजव्या हातामध्ये ती पानं आहेत ही घ्यायची आहेत आणि घेतल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची 11 माळी मंत्रजप आहे तो आपल्याला करायचा आहे. हो, 11चं, कारण आपण हा जो उपाय करत आहोत हा संपूर्ण वर्षभरासाठी करत आहोत. आपल्याला वर्षभर याचं फळ आहे ते मिळणार आहे, त्यामुळे आपल्याला 11च माळी आहेत हा मंत्रजप करायचा आहे. यानंतर नवार्णव मंत्र आहे, याचंही आपल्याला 11 माळी मंत्रजप आहे तो करायचा आहे. आणि जे विजय सूक्त आहे याचं आपल्याला 3 वेळा आहे हे पठण करायचं आहे. आता विजय सूक्त आहे हे आपल्याला यूट्यूबवरती नक्कीच मिळून जाईल. अगदी छोटंसं आहे, जास्त काही मोठं नाही, जास्त वेळ लागणार नाही. थोडंसं संस्कृतमध्ये आहे त्याच्यामुळे जरा थोडासा वेळ आहे तो लागू शकतो, पण जास्त काही वेळ लागत नाही. ही संपूर्ण सेवा करण्यासाठी तुम्हाला अर्धा ते पाऊण तास एवढा असा कालावधी आहे तो लागेल, पण आपण आपल्यासाठी हा एवढा वेळ आहे तो उद्याच्या दिवशी आहे तो काढायचा आहे आणि संपूर्ण वर्षभर आहे तो आपल्याला याचा फायदा आहे तो नक्कीच मिळणार आहे. अशा पद्धतीने हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि त्यातूनही उद्या स्वामींचा वार आहे, गुरुवार आहे, त्यामुळे सोन्याहून पिवळं असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यामुळे उद्या अजूनही हा जरी उपाय जरी केला तर अजूनही प्रभावशाली हा उपाय आहे तो होणार आहे, ही सेवा आहे ती होणार आहे. आता एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर त्यांनी काय करायचं आहे की तुम्ही हा उपाय नाही करू शकत, तुमच्या घरातील इतरांनी हा उपाय केला तरी चालू शकतो. यानंतर ही सेवा झाली की आपण ती जी पानं आहेत ही आपण आपल्या पर्समध्ये आहेत हे ठेवू शकतो. महिला आहेत त्या पर्समध्ये, पुरुष आहेत हे त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये आहे ते ठेवू शकता. प्रत्येकाने आपापली जी पानं आहेत हे आपल्याजवळ सतत राहावीत अशा पद्धतीने आहे ते आपल्याला ठेवायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही कामासाठी बाहेर जाल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कामामध्ये नक्कीच यश आहे ते मिळेल. फक्त ते काम सुरू करण्याच्या अगोदर किंवा त्या कामाला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि मला या कामामध्ये यश मिळू द्या अशी स्वामींना आहे ते आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे आणि तुमचं ते काम आहे ते नक्कीच 100% आहे ते पूर्ण होणार. एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. ही अडीच आपटेची पानं म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रसाद रूपी आहे तो आपल्याला मिळालेला प्रसाद आहे. त्यामुळे नक्कीच हा उपाय आहे तो प्रत्येकाने आपल्या घरामध्ये श्रद्धेने आणि अगदी मनापासून आहे तो करावा. श्री स्वामी समर्थ.